हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या राजेंद्र नेर्लीकर यानं रॉयल टच सोल्युशन नावाच्या कंपनीत पैसे गुंतवल्यास ते चार महिन्यात दामदुप्पट करण्याचं आमिष दाखवलं, त्यामुळं अनेकांनी पैसे गुंतवले. मात्र आता मुद्दलही परत मिळत नसल्यानं नेर्लीकरनं फसवणूक केल्याचा आरोप करत संतप्त गुंतवणूकदारांनी हुपरीतील राजेंद्र नेर्लीकरच्या दारात ठिय्या आंदोलन सुरू केलंय. यापूर्वी एका जैन मुनींनी फसवणूक केल्याचा आरोप करत राजेंद्र नेर्लीकरच्या दारात आंदोलन केलं होतं. आता आणखी काही नागरिकांनी फसवणुकीचा आरोप केल्यानं हुपरीमध्ये खळबळ उडाली आहे. गेल्या महिन्यात जैन मुनी निमित्तसागर महाराजांनी कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप करत हुपरीतील राजेंद्र नेर्लीकर याच्या विरोधात उपोषण केलं होतं. अजूनही हे प्रकरण गाजत असताना आता आणखी काही लोकांनी नेर्लीकर विरोधात तक्रार केली आहे. हुपरीतील राजू नेर्लीकरनं रॉयल टच सोल्युशन या आपल्या कंपनीत गुंतवणूक करायला सांगून कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप करत पन्नासपेक्षा अधिक गुंतवणूकदारांनी रविवारपासून नेर्लीकरच्या दारामध्ये ठिय्या मारलाय. पैसे घेतल्याशिवाय उठणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतली आहे. या गुंतवणूकदारांना दारातून हाकलून लावण्यासाठी नेर्लीकर कुटुंबीय प्रयत्न करतायत. मात्र कोट्यावधी रुपयांची फसवणूक झाल्याबद्दल गुंतवणूकदारसुद्धा आक्रमक झालेत. या प्रकरणी हुपरी पोलीस ठाण्यात कोणतीही नोंद झालेली नाही. मात्र ठकसेन राजेंद्र नेर्लीकर याचे अनेक कारनामे उघडकीस येण्याची शक्यता असून फसवणूक प्रकरणाची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे. राजेंद्र नेर्लीकरच्या फसवणूक प्रकरणातील कोट्यावधी रुपयांची आकडेमोड ऐकून सर्वसामान्य नागरिकांचे डोळे पांढरे होण्याची वेळ आली आहे.